नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची बातमी येत आहे. बातमी आहे अपघातासंदर्भातली. आज सकाळपासूनच अपघाताचे येवल्याचे सत्र सुरू झाले असून आणखीन एक अपघात येवला मनमाड रोडवर झाला आहे. इंधन टँकर व कंटेनर अपघातात दोघे चालक जखमी. येवला रोडवरील कासारखेडा शिवारात ही घटना घडली आहे. टँकरमध्ये इंधन असल्याने दुतर्फा वाहतूक ठप्प झाली आहे. मनमाड येवला रोडवर कासारखेड शिवारात इंधन भरून चाललेल्या हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीच्या टँकर व कंटेनर समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक जखमी झाले आहे. अपघातानंतर इंधनचा टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेला. टँकरमध्ये मोठ्या प्रमाणात पेट्रोल व डिझेलसारखे ज्वलनशील पदार्थ असल्याने दोन्ही बाजूची वाहतूक रोखून धरण्यात आली होती. पोलीस तसेच हिंदुस्थान पेट्रोलियम कंपनीचे आपत्कालीन विभागाचे अधिकारी, मनमाड अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त टँकरमधून इंधन सुरक्षितरित्या दुसऱ्या वाहनात भरण्यात आले असून आता दुतर्फा वाहनातील रस्ता पुन्हा मोकळा करण्यात आला आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.